कधी विचार केलास का, खरा लाईफ पार्टनर म्हणजे नेमका कोण? सुंदर चेहरा की रोज I love you म्हणणारा कोणी? नाही. खरा पार्टनर तो असतो जो तुझ्या डोळ्यातलं दुःख न बोलताही ओळखतो, जो तुझं हसणं, रागवणं, शांत राहणं सगळं समजून घेतो. तो फक्त तुझ्या आनंदात नसतो, तो त्या कठीण क्षणातही तुझ्या बाजूला उभा असतो. जेव्हा सगळं कोसळतं तेव्हा त्याचा एक "मी आहे ना" एवढं पुरेसं वाटतं. प्रेम म्हणजे मोठे मोठे गिफ्ट नाहीत. प्रेम म्हणजे ती छोटीशी काळजी. जेवलीस का? थकलीस ना? चल थोडं हस ना. हीच खरी प्रेमाची भाषा असते. BEST life partner तो नाही जो परफेक्ट आहे, तर तो आहे जो अपूर्ण असूनही तुला पूर्णत्व देतो, जो तुझं मन ऐकतो आणि तुझ्या शांततेलाही समजतो. म्हणून लक्षात ठेव, खरा साथीदार सापडत नाही, तो आपल्या प्रेमातून तयार होतो.